काळ्याभोर लांबसडक दाट केसांसाठी शिकेकाई साबण कसा बनवायचा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी बघा आपल्याला 1 चमचा मेथीदाणा, 1 चमचा रोजमेरी लीव्ज, 1 चमचा आवळा म्हणजे सुकलेला आवळा, 4 ते 5 शिकेकाईच्या शेंगा आणि 5-6 आपल्याला रिठा घ्यायच्या आहेत. रिठा फोडून घ्यायच्या आहेत. बिया ज्या आहेत त्या आपल्या कामाच्या नाही आहेत, या फेकून द्यायच्या आहेत. फक्त आपल्याला साल्ट घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू मिक्सरच्या भांड्याला लावायच्या आहेत. त्यानंतर वरून आपल्याला अर्धा चमचा महाभृंगराज पावडर आणि सुकलेला कडुलिंबाचा पाला एक मुठभर घ्यायचा आहे आणि सर्व वस्तू बारीक वाटून काढायच्या आहेत. एकदम बारीक पावडर झाली पाहिजे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला पावडर एका बाउलमध्ये घ्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचा खोबऱ्याचं तेल आणि 1 चमचा एरंडेल तेल घालायचं आहे. शिवाय 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ज्या असतात त्या घालायच्या आहेत, म्हणजे त्यातलं जेल काढून यामध्ये घालायचं आहे आणि ही पेस्ट जी आहे ती रेडी करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला लागणार आहे soap base. Soap base online मिळेल. सर्वच्या सर्व वस्तू मी टॅग केलेल्या आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. Soap बेस कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर डबल बॉईल मेथडने या पद्धतीने त्याला वितळून घ्यायचं आहे. वितळल्यानंतर आपल्याला जी पेस्ट बनवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. परत 1 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी पेस्ट तयार झालेली आहे ती Soap मोल्डमध्ये घालायची आहे. Soap मोल्डसुद्धा टॅग केलेला आहे आणि त्यानंतर 2 तास आपल्याला हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे किंवा रात्रभर तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता आणि खूप मस्त असा साबण आपला तयार आहे. भरपूर फेस देणारा आणि तुमचे केस लांब आणि दाट करणारा साबण जो आहे तो घरच्या घरी या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. संपूर्ण जर व्हिडिओ पाहायचा असेल तर स्क्रीनवरती जो छोटासा त्रिकोण दिसतोय त्याला क्लिक करा, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ डिटेल पाहता येईल.